झाडाणी प्रकरणी राज्य शासनाकडून अधिकाऱ्यांची नियुक्ती. 620 एकर जमिनीच्या बेकायदा खरेदीच्या तक्रारी. सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांच्या प्रयत्नांना यश. गुजरात येथील जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी, अनिल वसावे तसेच पियुष बोंगीरवार यांनी कमाल जमीन धारण कायद्याचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाल्यानंतर या प्रकरणाची राज्य शासनाने गंभीर दखल घेत 3 उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. सहसचिवांनी रायगड, पुणे तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवले आहेत. सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमी सुशांत मोरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून झाडाणी प्रकरण निर्णायक वळणावर पोहोचले आहे. झाडाणी तालुका महाबळेश्वर येथील तब्बल 620 एकर जमीन जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी त्यांच्या नातेवाईकांनी बळकवल्याचे कागदपत्रावरून स्पष्ट झाले होते. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी विविध ठिकाणी तक्रारी केल्या होत्या, तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणही केले होते. त्यानंतर या प्रकरणी तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम 1961 नुसार निश्चित केलेल्या जमीन धारणेची कमाल मर्यादेपेक्षा जास्त जमीन धारण केल्याचा अहवाल प्राप्त झाल्याने जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी, अनिल वसावे तसेच पियुष बोंगीरवार यांना नोटीस काढली होती. त्यानंतर या प्रकरणी सुनावणी झाल्या. त्यावेळी उच्च स्तरावर चौकशी होण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय राज्य शासन स्तरावर झाला होता. त्याची आता अंमलबजावणी सुरू झाली असून तपासणी करण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर शासनास अहवाल सादर करण्याचे आदेश सहसचिव अजित देशमुख यांनी 13 जानेवारी 2025 रोजी दिले आहेत. चंद्रकांत वळवी यांना केलेल्या कमाल जमीन धारण मर्यादा उल्लंघन प्रकरणी रायगड अतिरिक्त जिल्हाधिकारी तर अनिल वसावे यांच्या याच प्रकरणाच्या चौकशीसाठी नंदुरबार अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. दोन्ही अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांकडून 15 दिवसात अहवाल मागवण्यात आलेला आहे. पियुष बोंगीरवार यांच्या जमिनीच्या तपासणीबाबत पुणे अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना 4 आठवड्यात अहवाल सादर करण्यास बजावले आहे. झाडाणी प्रकरण सुशांत मोरे यांनी लावून धरले असून त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. संबंधित अतिरिक्त जिल्हाधिकारी काय अहवाल देतात आणि संबंधितांवर काय कारवाई होते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. सामाजिक क्षेत्रात गेली 2 दशके काम करताना विविध विषय तडीस नेले. या लढ्यात जिल्हा प्रशासनातील अधिकारी, माध्यमांचे प्रतिनिधी तसेच इतर घटकांचीही मदत झाली. न्यायपालिकेनेही याच प्रकरणाची गंभीर दखल घेतली. झाडाणी प्रकरण अंतिम टप्प्यात आणि निर्णायक वळणावर आले आहे. सामूहिक प्रयत्नांमुळे या प्रकरणात निश्चितच यश मिळेल असे मत पर्यावरण प्रेमी सुशांत मोरे यांनी lokvrutta शी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. महाबळेश्वर तालुक्यातील झाडाणे येथील 620 एकर जमीन बळकावल्याप्रकरणी श्री चंद्रकांत वळवी आणि त्यांचे नातेवाईक यांच्या विरोधात 15 मे रोजी तक्रार दाखल करून प्रसिद्धी माध्यमांच्याद्वारे ते प्रकरण उघडकीस आणले होते. याबाबत माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्यासमोर महाराष्ट्र जमीन कमाल धारणा कायदा 1961च्या अनुसार चौकशी सुरू होती. या चौकशीमध्ये श्री चंद्रकांत वळवी, श्री पियुष बोंगीरवार आणि अनिल वसावे हे तिघेजण चे जमिनी ही अतिरिक्त जमीन आढळल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून अहवाल मंत्रालय मुंबई येथे पाठवला होता. महाराष्ट्र शासनाचे महसूल विभागाचे सहसचिव अजित देशमुख यांनी 13 जानेवारी 2025 रोजी आदेश दिलेला आहे. त्या आदेशानुसार चंद्रकांत वळवी यांची रायगड अप्पर जिल्हाधिकारी यांनी 3 आठवडे चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर पियुष बोंगीरवार यांचे अप्पर जिल्हाधिकारी पुणे यांनी चौकशी अहवाल सादर करून 4 आठवड्यात मंत्रालय महसूल विभाग येथे अहवाल द्यावा. तसेच अनिल वसावे यांची चौकशी अप्पर जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी करून 15 दिवसाच्या आत सदरचा अहवाल मंत्रालय महसूल विभाग यांच्याकडे सादर करावा असे आदेश झालेले आहेत. सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत हाती घेतलेल्या या लढ्याला फार मोठे यश यात मिळताना दिसत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी सातारा, अप्पर जिल्हाधिकारी साहेब, महसूल उपजिल्हाधिकारी, त्याचबरोबर महाबळेश्वर तहसीलदार वाई प्रांत यांचे मोलाचे सहकार्य लाभलेलं आहे. आणि हे प्रकरण उघडकीस आणण्यासाठी मला सर्वात मोठं पाठबळ दिलं ते प्रसिद्धी माध्यमांचं. या सर्वांचा मी मनपूर्वक या लढ्याद्वारे सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत मी पूर्णपणे अभिनंदन करतो आणि असंच सहकार्य यांनी वेळोवेळी ठेवावे. धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.